भिंत कोसळून मिरजेत एक ठार आठ जखमी खुशी वन प्रकल्पावरील निष्काळजीपणाबद्दल गुन्हा दाखल डॉक्टर महेश कुमार कांबळे यांची मागणी मिराज शहरातील किल्ला भागात काशी मणेर ग्रुपच्या खुशी वन या बांधकाम प्रकल्पावर आज रोजी मोठी दुर्घटना घडली सुरू असलेल्या तळघराच्या कामामध्ये अचानक भिंत कोसळून अनेक कामगार त्याखाली दबले या भीषण अपघातात एक जणांचा मृत्यू झाला असून सात ते नऊ कामगार जखमी झालेत काहींची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर मिरज येथील शासकीय व खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत या ठिकाणी कामगारांना आवश्यक सुरक्षा साधने उपलब्ध करून न अपघात घडल्याचं समोर आले मृत व जखमी मजुरांची नोंदणी झाली होती का त्यांचा विमा उतरवला होता का याबाबत ही प्रश्न उपस्थित झालेत या पार्श्वभूमीवर संघर्ष सफाई संघटित व असंघटित कर्मचारी संघटनांकडून सहाय्यक कामगार आयुक्त यांना निवेदन देण्यात आलंय स्थानिक कामगार संघटना व सामाजिक कार्यकर्त्यांनी वर्कमॅन कॉम्पेन्सेशन ऍक्ट एकोणीसशे तेवीस नुसार पीडित कुटुंबियांना तातडीनं भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे तसेच प्रकल्पाचे मालक काशिम मनेर मनेर ग्रुप व संबंधित कॉन्ट्रॅक्टर यांच्यावर निष्काळजीपणाबद्दल कठोर कलमानवे गुन्हा दाखल करावा अशी मागणी डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी केली आहे अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आज मिरज शहरातील किल्ला भागातील गॅलॅक्सी अपार्टमेंट जवळ जे काशीम मनेर ग्रुपच्या वतीनं खुशीवन नावाचं अपार्टमेंटचा जो प्रकल्प सुरू होता त्या प्रकल्पावर आज मोठी दुर्घटना झालेली आहे ही दुर्घटना अशी झाली की या खुशिवन साईटच्या बांधकामावर जमिनीपासून कमीत कमी खाली एक चाळीस पन्नास फूट खोदकाम करण्यात आलेलं आहे तिथून मुरूम काढण्यात आलेला आहे आणि मुरुम काढल्यानंतर साईडला ज्या चारही भिंती आहेत तो पूर्ण मुरुम आहे आणि खाली कामगारांनी काम सुरू केलंय त्या डबऱ्यामध्ये पण त्या संबंधित या खुशिवनच्या मालक असतील इंजिनियर असतील कॉन्ट्रॅक्टर असतील त्यांनी सहाय्यक कामगार आयुक्तांनी ने जी नियमावली घालून दिलेली आहे त्या नियमावलीचा कुठलाही पालन न करता या कामगारांचा जीव धोक्यात घालून सगळ्या बांधकाम कामगारांना कोणतंही जीवनावश्यक साहित्य न देता काम करायला भाग पाडलेला आहे आणि त्या गोष्टीमुळं आज दहा ते अकरा कर्मचारी त्या मृमाचा भाग ढासळला व त्या कर्मचाऱ्यांच्या अंगावर पडला त्यामध्ये एक ते दोन कर्मचारी मयत झालेले समजते बाकीचे सात ते आठ कर्मचारी अजून त्यांची प्रकृती स्थिर नाहीये ते मोठ्या प्रमाणात जखमी असलेलं कळते त्यामुळं आज मी ती परिस्थिती बघितली कर्नाटकातील कुटुंबातील किंवा कुठल्याही जाती धर्माचे असू दे हे बांधकाम कामगार पोटाची खळगी भरण्यासाठी आपल्या इथे कामाला येतात पण हे कामाला आल्यानंतर या संबंधित साईटच्या मालकांचं इंजिनियर कॉन्ट्रॅक्टरांचं कर्तव्य काय आहे तर या, या कामगारांच्यावर त्यांनी विमा उतरवलेला आहे का या कामगारांना त्यांनी जीवनावश्यक साहित्य पुरवलेलं आहे का तसेच या कामगारांना ज्या काही धोक्या ज्या गोष्टी आहेत त्याला टाळण्यासाठी काही उपाययोजना केलेली आहे का तर कुठलीच उपाययोजना केलेली नाही याला पूर्णतः काशी मंदिर ग्रुप आणि त्यांचा खुशीवन या साईडचे मालक इंजिनियर कॉन्ट्रॅक्टर यांचा निष्काळजीपणा कारणीभूत झालेला आहे आणि गोरगरीब बांधकाम कामगाराचा आज जीव गेलेला आहे आणि पाच ते सहा काम बांधकाम कामगार या आज पूर्ण अपंग झालेले आहेत इतकं वाईट गट, हा घट ही घटना घडलेला गट आहे त्याला पूर्णत्वा जबाबदार काशी ग्रुप आणि त्यांचे सर्व सदस्य असतील मी आज सहाय्यक कामगार आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे या निवेदनात मी त्यांना मागणी केलेली आहे की या खुशीवन पार्कच्या साईटच्या बांधकामाला अधिकृत महापालिकेनं परवानगी दिलेली आहे का आणि जर परवानगी दिलेली नसेल तर ते बांधकाम सुरू कोणाच्या आश्रयाखाली झालं ह्याची चौकशी करणं गरजेचं आहे तसेच या बांधकाम कामगारांना जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा या साईडच्या सर्व कॉन्ट्रॅक्टर मालक इंजिनियर यांनी केलेला होता का याची चौकशी होणं गरजेचं आहे तसेच या कामगारांचा विमा का ह्याची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे त्यापैकी चारी बाजूनी जाळी लावण्यात आलेली होती का ती सुद्धा बघणं गरजेचं आहे कर म्हणजे कर्मचारी हा स्वतःचं कुटुंब जगवण्यासाठी पोटाची खळगी भरण्यासाठी कर्नाटकातून महाराष्ट्रात येतो आणि तिथं आपण त्यांना जर अमानुषपणे गुरासारखं राबवून घेऊन त्यांच्या जीविताशी खेळत असू तर ही बाब अतिशय निंदनीय आहे म्हणून काशीम मनेर ग्रुप आणि खुशीवन या साइडचे जे मालक आहेत जे त्याचे जे, जे काही कॉन्ट्रॅक्टर इंजिनियर आणि कर्मचारी पुरवठा करणारे ठेकेदार ह्या सर्वांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी आपण सहाय्यक कामगार आयुक्त आणि मान्य पोलीस उपाधीक्षक तसेच मिरज शहर पोलीस निरीक्षक यांच्याकडे के केलेले आहे तसेच आपण हे जे मयत कर्मचारी आहेत किंवा जे कर्मचारी यात आप ये दाले ले आप ले हे झालेले आहेत त्यांना अपघातात लागलेला आहे मोठ्या प्रमाणात जखमी झालेले आहेत त्यांना आपण वर्कमेन कम्पेन्सेशन ऍक्ट एकोणीसशे तेवीस नुसार त्यांचं पुढचं आयुष्य किती आहे काम करायला त्यानुसार जी नुकसान भरपाई होते ती सगळी नुकसान भरपाई या कर्मचाऱ्याच्या वारसांना कुटुंबांना द्यायला पाहिजे अन्यथा आमच्या संघर्ष कर्मचारी संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन केलं जाईल असा जाहीर इशारा देतो